विदर्भ हा पहिल्या फेजमधलं आहे निवडणूक प्रक्रिया आणि त्यामध्ये आमचं चंद्रपूरचा निर्णय देणं बाकी आहे अखिल भारतीय काँग्रेस कमिटीमधून तो निर्णय लवकरच येईल विदर्भामध्ये इच्छुकांची संख्यासुद्धा मोठी असते विशेष म्हणजे आणि काँग्रेस करता तर खूप अनुकूल वातावरण मला तिथे दिसतं आहे परिणामता थोडासा चर्चा त्यामध्ये जास्त काळजीपूर्वक निर्णय घेण्याचा प्रयत्न वरिष्ठांचा दिसतो आहे महाविकास आघाडीचा जा, जो जागा वाटपाचा तिढा आहे तो, तो कधी सुटेल आणि कधी सगळी उमेदवारी जाहीर होईल तिन्ही पक्षाची उमेदवारी हे तर सग सर्व पक्षांमध्येच चालू आहे महाविकास आघाडीमध्येच तिढा आहे असं काही नाही महायुतीमध्ये तिढे आहेत इथं तरी तिढा आहे तिथं तिढे आहेत अनेक त्यामुळं तर काही नाही विषय असतात अनेक फेजमध्ये पाच फेजमध्ये महाराष्ट्राची निवडणूक हे लक्षात घ्या त्यामुळे काही निर्णय थोडेसे उशिरा झाले तरी चालतात आमचे सगळे तिढे सुटतील एकजुटीनं आम्ही काम करू शिर्डीचा तिढा सुटला आहे का काँग्रेस की शिवसेना आणि उमेदवार ठरलाय का नाही याच्यामध्ये ही जागा तर शिवसेनेला त्यांनी द्यावी लागली का त्यांचा इथं उमेदवार अगोदर खासदार जो होता तो उद्धवजींच्या शिवसेनेचाच होता म्हणजे शिवसेनेचाच होता शिवसे ती जी आता उद्धवजींची शिवसेना जी आहे त्यामुळे तो त्यांचा हक्क ते सांगतायत महाविकास आघाडी आहे मात्र जर एकत्रित जागा ज्या डिक्लेअर करायच्या एकत्रित केले जात नाही सांगलीची जागा परस्पर डिक्लेअर केली गेली शिर्डीची केली गेली त्यामुळे नाराजी आहे नाही नाही नाराजी काही नाही चर्चा होते प्रश्न मिटतील काही अडचण नाही सांगलीच्या जागेच्या बाबतीत आजही आम्ही आग्रही आहोत प्रकाश आंबेडकर आंबेडकरून बाहेर पडले वंचित वंचितची आघाडीतून बाहेर पडले असं नाही अजूनही चर्चा काही आहेत आमच्या वरिष्ठ मंडळी त्यामध्ये स्वतः भाग घेत आहेत मला वाटतं त्यातून मार्ग निघेल आणि वंचितसुद्धा सुद्धा आघाडीमध्ये आमच्या महाविकास आघाडीमध्ये तिथे तिची इच्छा माझी अपेक्षा तशी आहे त्या पद्धतीने प्रकाश आंबेडकर म्हणतायत की तुम्ही आधी तुमच्यातला गोंधळ संपवा आणि मग मी बघेन पुढे चर्चा करा गोंधळ आहे खरंच आता ते शब्द वापरण्याचा भाग आहे शेवटी असं आहे की इतकं अनुकूल वातावरण आघाडीमध्ये आता आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये इंडियाला तर थोडस अपेक्षा साहजिकपणे वाढतात आणि त्यामुळं प्रत्येकाला वाटत असतं की आपण ही जागा निवडून आणू शकतो अशा दोन तीन ठिकाणचे प्रश्न आहेत आणि ते त्यामधून लवकर मार्ग नाही एकतीस मार्च नंतर कांदा निर्यात बंदी उठवली गेला असं सांगितलं होतं मात्र अद्यापही नाही उठवली गेली शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे खरं आहे की आता भारतीय जनता पक्षाला असं वाटतं की देवाचं धर्माचं नाव घेतलं म्हणजे लोक मतं देतात प्रश्न सोडवलेच पाहिजे असं काही नाही शेतकरी इतका अडचणीत त्यांनी घातलेला आहे आज पाहतो की कांद्याला आजही निर्यात बंदी आहे बाजार कोसळलेला आहे शेतकरी अडचणीत आहे साखरेची निर्यात बंदी आहे इथेनॉलच्या उत्पादनाला बंदी घातलेली आहे केवळ साखरेची निर्यात बंदी आणि इथेनॉलच्या उत्पादनावर घातलेली मर्यादा किंवा बंदी याचा परिणाम आमच्या ऊस उत्पादकाचा टनाला तीनशे रुपयाचा तोटा झालेला आहे त्याच पद्धतीने कांद्याचा गरीब शेतकरी आहे करोडू शेतकरी आहे एका पिकावर वर्ष तो काढतो त्याच्यावर बंदी घालून त्याचा सुद्धा खूप मोठा तोटा त्यांनी केलेला आहे त्याचं जीवन कठीण झालेलं आहे परंतु हे सरकार जे आहे भारतीय जनता पक्षाचं तो शेतकऱ्याचा यांचा विचार करायला तयार नाही ग्राहकाचा विचार त्यांनी जरूर केला पाहिजे त्यालाही स्व स्वस्त याच्यात मिळालं पाहिजे आमचं काही म्हणणं नाही त्यामध्ये शहरी ग्राहक आहे यांना स्वस्त मिळालं पाहिजे शेतकऱ्याचे उत्पादन परंतु त्याकरता शेतकऱ्याच्या खिशात हात घालून त्याला त्याचा त्या तोटा करायचा हे योग्य नाही आज खूप उत्पन्न जी एस टीचं मिळतंय केंद्र सरकारला तो खर्च करावा अनुदान द्यावं आणि स्वस्तात शहरातल्या ग्राहकांना द्यावं आमचं काही म्हणणं अहमदनगर जिल्ह्यामध्ये अत्याचार होतोय खून होत आहे शिर्डीमध्ये दिवसा गोळीबार होतोय पालकमंत्री दुर्दैवानं ही वस्तुस्थिती आहे अनेक अत्याचार चाललेले आहेत अनेक ठिकाणी अशी प्रयत्न आहे की राजकारणाकरता दंगली सदृश्य परिस्थिती निर्माण करण्याचे प्रयत्न चाललेले आहेत हे हे या सरकारचं म्हणजे महायुती सरकारचं मोठं अपयश महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचाराचे अनेक प्रकरणं आपल्याला त्यांचे दिसत आहेत पदोपदी लोकांना त्रास त्या भ्रष्टाचाराचा होतो आहे अशांततापूर्ण राज्यामध्ये पसरलेली आहे अनेक अन्या आने अत्याचार अन्याय होत असताना दिसत आहेत ही तर परिस्थिती आहेच आहे जनता उत्तर आता याला नक्की देणार या का <laughs> आहे आज नऊ महिने आणि पाच दिवस झाले गणेश कारखाना ताब्यात आला विखेंकडून या गणेश कारखान्याच्या प्रगती पुस्तकाबद्दल काय सांगतोय मी आता याच्यामध्ये तर बोललेलो आहे पुन्हा काही बोललं पाहिजे असं नाही का शेवटी हा कारखाना याची संपूर्ण असलेली मालमत्ता हे पाहिलं तर अत्यंत अव्वल दर्जाच्या गोष्टी इथं आहेत दुर्दैवानं मधील काळ कालखंड असा होता का ज्या चालवण्यात घेण्यात आला परंतु चालावला मात्र योग्य पद्धतीनं नाही परिणामता हा कारखाना बंद होणार ह्या परिस्थितीला नेऊन ठेवण्यात आला सभासदांनी आमच्याकडं तो दिला आम्ही विनंती केली दिला सभासदांनी त्यांच्याच पॅनल आम्ही मार्गदर्शन थे थे त्याचं ठेवलं आणि आज पाहतोय की कारखाना सुरू झाला म्हणजे गळीत हंगाम सुरू केला ऊसाची मोळी टाकली तर आत्तापर्यंत सलग तो कारखाना सुंदर पद्धतीनं तिथल्याच कामगारांनी स्वतः त्या कामगारांनी त्याच अधिकाऱ्यांनी त्याच तोडीच्या सभासदांनी सुंदर पद्धतीने चालवला म्हणजे आम्ही घेतल्यानंतर केवळ आमचं मार्गदर्शन आणि सहकार्य राहिलं तरी हा कारखाना सुंदर पद्धतीने चालला ही वस्तुस्थिती स्थिती आहे याच्यामध्ये हित आमचा प्रामाणिक आहे की कारखाना चालला पाहिजे आणि इथे ऊर्जित अवस्था अर्थव्यवस्थेला आली पाहिजे हा आमचा हेतू आहे आणि त्या हेतूतूनच हा कारखाना चांगला चालला जी कारवाई झाली कुठेतरी अण्णा हजारांनी त्याचं समर्थन केलेलं दिसत आहे अण्णा काय बोलले हे काय मला माहीत नाही परंतु मुख्यमंत्री केजरीवालांवर होणारी कारवाई हा ह्या लोकशाही किती आता खालच्या थराला म्हणजे लोकशाहीवर किती मोठे आघात होत आहेत की एक मुख्यमंत्री त्याला तुम्ही अटक करतायत त्याच्यावर गुन्हे नोंद करतायत की ज्या मुख्यमंत्र्यांना अनेक प्रयोग जे केले त्याच्या त्यांच्या राज्यामध्ये आणि इतर राज्यांनीसुद्धा त्याचं अनुकरण केलेलं दिसतंय त्यांच्या ताब्यात राज्य दिलेलं दिसत आहेत अशा नेतृत्वावर ज्यावेळेस तुम्ही जेलमध्ये घालतायत याचा अर्थ तुम्ही भारतीय जनता पक्ष आता घाबरलेला आहे आणि तो सत्तेकरता आता काही करायला निघालेला आहे हे सिद्ध होत आहे महाविकास आघाडीने छत्रपती शाहू महाराजांना सन्मानानं ती जागा दिली मात्र उदयनराजेंना भाजपकडून वारंवार थांबवलं था चार पाच मीटिंग नाही मला एक माहिती आहे की कोल्हापूरचे आदरणीय शाहू महाराज एक व्यक्तिमत्व म्हणून सुद्धा सर्वांच्या आदराला पात्र आहे आणि खूप मनस्वी अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आहे नितळ व्यक्तिमत्व त्यांचं आहे खूप आदर कोल्हापूर परिसरामध्ये आणि महाराष्ट्रात त्यांच्याबद्दल आहे ते त्यांनी उमेदवारी कोण कु, कोणती उमेदवारी घ्यावी त्यांनी काँग्रेस पक्षाला मान्यता दिली आणि उमेदवारी ते करताय त्याचा आनंद आम्हाला आहे उदयनराजेला उमेदवारी किंवा काय आणि ते काय मिळत नाही हा आ, हा त्यांचा आणि त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे दोन्ही जागेवरती काय महाविकास आघाडीची परिस्थिती नाही कुठल्या अहमदनगर आघाडीला उमेदवार मिळत नाही कुठं महायुतीला मिळत नाही असं काही झालंय काय <laughs> काही नाही इलेक्शन चांगलं होणार आहे दक्षिण नगरचं तर इलेक्शन देखणं इलेक्शन होणार आहे पहावं असं सर्वांनी बौद्ध समाज नाराज आहे या मतदारसंघामध्ये बौद्ध समाजाचा उमेदवार जावा अशी मागणी दोन्हीकडे होत होती माहिती महाविका काय वाटतं बौद्ध नाही असं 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 काय आता मी काय त्याच्यावर वक्तव्य करणं योग्य होणार नाही जसं पक्षाचा विषय असतो कोणत्या कोणता उमेदवार द्यावा त्यामुळं त्याच्यावर मी काय वक्तव्य करणार नाही वंचितच्या बाबतीत अद्यापही महाविकास आघाडीत निर्णय होताना दिसत <laughs> नाही आणि दुसरीकडे मात्र मनसे महायुतीत जाताना दिसते कितपत त्याचा फायदा महायुतीला मिळेल आणि मनसे महाविकास आघाडीला काय फटका लागत खरं म्हणजे राज ठाकरे आणि त्यांचं जे कौतुक आपल्याला सगळ्यांना होतं त्यांच्या भाषणाचं लावरे व्हिडिओचं आता ते काही राहिलं नाही खरं म्हणजे त्यांना जी लोकप्रियता मिळाली मिळाली ती लावरे व्हिडिओना मिळाली त्यांच्या भाषणातून मिळाली त्यांनी त्या वक्तव्यातून मिळाली विश्लेषणाची मिळाली तर का ते राज ठाकरे आता राहिलेले दिसत नाहीत त्यामुळं त्यांचा प्रभाव आता जनतेमध्ये सुद्धा वसरलेला दिसेल मनोज जर मनोज जनंग यांची आज बैठक आहे आणि मराठा समाज उपस्थित आहे कुठंतरी भाजप आणि जी युती सरकार आहे आत्ताचं त्याच्यावरती नाराज नाराजगी आहे फसवणूक झाली असं त्या समाजाचं म्हणणं आहे आता आपण या बाबतीत पाहिलं की नव्या मुंबईला ज्यावेळेस तो मोर्चा गेला त्यावेळेस समजोता झाला गुलाल उधळला गेला घोषणा झाल्या मिठ्या मारल्या त्यानंतर असंच वाट पूर्ण समाजाला आणि समाजा नेतृत्व जरंगे पाटलांना वाटलं कुठेतरी फसवणूक चाललेली आपली आणि त्यामुळं पुन्हा ते नाराजी पुन्हा उपोषण ह्या सगळ्या माध्यमातून ते गेलेले आहेत खरं म्हणजे ज्यावेळेस एवढा मोठा समाज एकत्र ये येतो आणि एखादी मागणी करतो तर त्याला आश्वासन देत असताना गांभीर्यपूर्वक दिलं पाहिजे का आपण पूर्ण करू शकतो का नाही हे विश्वासात घेऊन सांगितलं पाहिजे आज ती भावना झाली आहे की आपली फसवणूक होते आहे ही भावना होणं बिलकुल बरोबर नाही या याबाबतीतला निर्णय शासन म्हणून मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री यांनी घेत असताना त्यांना विश्वासात घेतलं पाहिजे आणि जी मागणी त्यांची आहे आपण पूर्तता करून देतो म्हणतात आणि होत नाही जी कुठेतरी त्यांना फसवलं जातं आहे असं वाटतंय त्या बाबतीतला त्यांनी निर्णय दिला पाहिजे शिर्डी लोकसभा मतदारसंघात काँग्रेसच्या निष्ठावान उत्कर्ष रोपावते इच्छुक आहेत गेल्या अनेक दिवसांपासून त्या मतदारसंघात फिरतायत त्यांना जर उमेदवारी मिळाली नाही दुर्बंधोरीची शक्य नाही यावरती आता काय नाही मला मला ते काही माहिती नाही माझी भेट झाली नाही पण असं पण काँग्रेसच्या म्हणूनच आहेत खूप चांगलं काम त्यांचं आहे महिला आयोगाच्या सुद्धा ते आहेत तसं काही म्हणजे कोणी आघाडीचे म्हणून जे आहेत त्यामध्ये बंडखोरी करू नये करणार नाही याची खात्री मला निलेश लंकेची उमेदवारी तुमच्याही नावाची चर्चा आहे नगर दक्षिण साठी निलेश लंके आणि मी दोघं कशी उभे राहू शकतो निलेश लंके तयार आहे उभे राहायला फक्त आता त्यांची एंट्री कशी होती पहा जोरदार एंट्री करायची म्हणून तुम्हाला ते तसं दिसतंय निलेश लंके उभे राहतील विजयी होतील